नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती यादव आणि मी आपलं स्वागत करत आहे सवड तिथे आवड या नवीन यूट्यूब चॅनलवर. मी इथे घेऊन आली आहे तुम्हाला 30 दिवसात परफेक्ट ब्लाऊज कसे शिवायचे ते शिकण्यासाठी. तर फक्त ब्लाऊजच नाही तर आपण भरपूर काही गोष्टी शिकणार आहोत इथे. हेअरस्टाईल करणं, सेल्फ मेकअप करणं, साडी ड्रेपिंग करणं आणि आपल्या आरोग्याविषयी थोडीफार माहिती, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे ते आपलं आरोग्य. चला तर मग पाहूयात, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या फर्स्ट लेसनला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण टेप शिकणार आहोत. तर टेपमध्ये आता हे थोडंसं अंडरग्राऊंड झालेलं आहे. आता इथे तुम्हाला 2 रेघा आहेत, तो म्हणजे पावभाग असतो टेपचा, आणि या 4 रेघा आहेत, हा आहे अर्धा भाग, ह्या 6 रेघा म्हणजे आहे पाऊण भाग आणि हा पूर्ण 1 इंच. यापुढे ह्या 1 आणि 2 रेघा म्हणजे 1.25 इंच, 1 आणि 4 रेघा म्हणजे 1.5 इंच आणि 1 आणि 6 रेघा म्हणजे हे झाले आपले 1.75 इंच आणि हे पूर्ण 2 इंच. म्हणजे काय आहे की 2 रेघांचा आपल्याला इथे पावभाग केला जातो आणि 4 रेघांचा अर्धा, 6 रेघांचा पाऊण आणि पूर्ण 8 रेघा म्हणजे पूर्ण 1 इंच. आपण जे लेसन शिकणार आहोत ते सगळे आपण इंचामध्ये शिकणार आहोत, त्यासाठी मी तुम्हाला इंचाचा टेप शिकवत आहे. ठीक आहे, आता आपण याच्या पुढचा विचार करूयात की 100 सेमी म्हणजे 1 मीटर. आता आपला टेप शिकून झालाय, आता आपण सेंटीमीटर देखील बघितलेत. आता आपण मेजरमेंट कसं घ्यायचं, एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या लेडीचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते शिकूयात. आता आपण बॉडी मेजरमेंट घ्यायला शिकणार आहोत. बॉडी मेजरमेंट घेताना बरोबर असं चेस्टवर तुमचा टेप आला पाहिजे. अशा पद्धतीने बॉडी मेजरमेंट घ्यायचंय. फार अगदीच काही असं ओढून ताणून घट्ट असं नाही घ्यायचंय, नॉर्मली लूज घ्यायचंय आपल्याला हे. आता इथे आलंय आपलं 30 इंच, छाती 30 इंच आणि कमर मात्र व्यवस्थित फिटिंग घ्यायची आपल्याला. कमर इथे आहे आपली 21 इंच. पुढचा गळा घेतोय आपण. मेजर करताना केव्हाही क्रॉस मेजर करायचं. पुढचा गळा आपण घेतोय 6.5 इंच. ब्लाऊजची उंची कस्टमरला विचारून घ्यायची की तुम्हाला किती हवी आहे. साधारणतः कमरेच्या मध्यापर्यंत आपल्याला ही घ्यायची असते उंची. तर आता इथे आपण घेतली आहे 13.5 इंच. त्याच ठिकाणी लगेचच मागचा गळा घेऊन टाकायचा आहे. मागचा गळा आपण घेत आहोत इथे 9.5 इंच. ओके, आणि आता आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची.
बाही मेजर करताना कस्टमरला विचारून घ्या की तुम्हाला किती हवी आहे, 4, 4.5, 5 इत्यादी. कस्टमरची जेवढी आवड असेल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला दंडघेर. दंडघेर हा हाताला असं राऊंड करून तुम्हाला घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर माप घेण्याची पद्धत जर आपल्या लक्षात आली तरच आपण परफेक्ट ब्लाऊज शिवू शकतो. तर चला आपण बघूयात आता. प्लस 2 इंच किती होती आपली ब्लाऊजची उंची? 13.5 इंच. 13.5 प्लस 2 मग किती झाले आपले? 15.5 इंच. ठीक आहे. आता छाती आहे आपली किती? 30 इंच. तर त्या 30चा काय करायचं आहे? छातीचा आपण काय करणार आहोत? चौथा भाग प्लस 2 इंच. ठीक आहे, छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच. आता भरपूरशा लोकांना छातीचा चौथा भाग काढता येणार नाही, तर मग त्याप्रमाणे आपण एक ट्रिक वापरूयात की छातीचा चौथा भाग हा कसा काढायचा. तर आता हा जो टेप आहे, हा टेप, आता आपली छाती किती आहे? 30 इंचाची छाती आहे. तर हा जो आपण टेप पकडलाय, बॅकला जा, बॅकला जा, हा आपण मध्यातून फोल्ड करायचा आहे. हा फोल्ड केल्यानंतर हा होईल आपला निम्मा भाग आणि या निम्म्या भागाचा देखील आपल्याला काय करायचा आहे? निम्मा भाग करायचा आहे. ओके, तर हा आला आपला 7.5 इंच 30चा चौथा भाग. आलं का लक्षात तुमच्या? कसं करणार आहोत आपण? आपण काय करणार आहोत की 30 इंच छाती आहे, 30 वर आपण निम्मा फोल्ड केला टेप, नंतर त्या निम्म्या फोल्डला देखील आपण निम्मा फोल्ड करणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण छातीचा चौथा भाग काढणार आहोत. म्हणजे छातीचा चौथा भाग किती आला आपला? 7.5 इंच. आणि या 7.5 इंचामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर 2 इंच ऍड करायचे आहेत. तर मग आपले किती होतील हे? 9.5 इंच. ओके, आपण ही एवढी मापं काढली आतापर्यंत. ठीक आहे. पुढे आपल्याला पुढचं शिकायचं आहे आहोत की कमरेचा चौथा भाग. आता कंबर इथे किती दिली आहे आपल्याला? 21 इंच. कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच. आता आपण कंबर किती आहे आपली इथे 21 इंचाची आपली कंबर आहे. तर आपण आता मगाशीच बघितलं की आपण निम्मा भाग कसा करणार आहोत, म्हणजे चौथा भाग कसा काढणार आहोत. आता हे आहेत 21 इंच. या 21 इंचावर मी हा टेप फोल्ड करते आणि याचा झाला हा निम्मा भाग, म्हणजे 21चा अर्धा झाला. आता याचा पण आपल्याला काय करायचा आहे, अर्धा करायचा आहे. तर मग इथे आपण केलाय 21चा अर्धा, तर किती आले पहा इथे 21चा अर्धा आलाय 10.5 इंच. आणि आता या 10.5 इंचाला देखील आपण काय करणार आहोत, फोल्ड मारणार आहोत अर्धा. तर किती इंच आले आपले, 5.25 इंच. तर मग आपलं मेजरमेंट किती आलं, 5.25 इंच. 5.25 प्लस हे 2 इंच म्हणजे किती येणार आहे आपला भाग हा 7.25 इंच. ठीक आहे. कमरेचं माप आपण कसं काढलं, छातीसारखंच काढलं. छातीचा चौथा भाग जसा आपण केला होता आणि त्यामध्ये 2 इंच मिळवलेले, तसंच कमरेचा चौथा भाग प्लस आपण इथे 2 इंच केलेले आहेत आणि आपलं मग माप किती आलंय, 7.25 इंच. आता पुढचा गळा मागचा गळा हे कसं घेणार आहोत आपण, तर पुढचा गळा जो ओरिजिनल आहे त्यामध्ये आपण फक्त अर्धा इंच मिळवणार आहोत, म्हणजे किती झाले आपले 7 इंच. ठीक आहे. आणि जो काही मागचा गळा आहे त्यामध्ये देखील आपण काय करणार आहोत, अर्धा इंच मिळवणार आहोत, कारण की वरती शोल्डरमध्ये शिलाई जाते ना आपली, त्यासाठी आपण इथे काय करणार आहोत, अर्धा इंच प्लस करणार आहोत. म्हणजे मागचा गळा हा किती झाला आपला, 9.5 होता, तर अर्धा इंच मिळवला आपण त्याच्यामध्ये, तर किती झाले आपले हे 10 इंच झाले. ओके, आता आपण सगळे मेजरमेंट काढून झालेले आहेत. आता आपण काय करूयात, डायग्राम काढूयात, नंतर आपण बाकीच्या गोष्टी पाहूयात. ठीक आहे. आता हे झालं आपलं उंची प्लस 2 इंच. उंची किती होती आपली, 13.5, 13.5 प्लस किती होणार 2 इंच, म्हणजे हे किती झाले आपले 15.5 इंच. म्हणजे हा भाग किती झाला आपला 1 ते 2, 1 ते 2 हे अंतर किती झालं आपलं 15.5 इंच. म्हणजे काय आहे थोडक्यात उंची प्लस 2 इंच एवढंच गणित तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर घेणार आहोत आपण शोल्डर. शोल्डर हे 1 ते 4 किती दिलेलं आहे आपल्याला, इथे शोल्डर दिलेला आहे 5.5. मग आपण हे पूर्णपणे 5.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा इथून खाली देखील 5.5 इंच घ्यायचं आहे. हे 5.5 इंच आहे आणि हे देखील 5.5 इंच आहे. ठीक आहे. तर त्यानंतर इकडनं देखील छातीचं माप कुठं टाकायचं हे समजण्यासाठी आपल्याला इथून काय द्यायचं आहे, मुंढा उतार. आणि हा मुंढा उतार किती येणार आहे, 5.5 इतकाच. इथे जर 5.5 असेल तर हा शेप सुद्धा, हा पॉइंट सुद्धा 5.5 वरच येणार आहे.
ठीक आहे. मग हा जो आपला आला 1 ते 3 हा पॉइंट देखील आपण 5.5 वर घेतोय. आता इथून आपण 3 ते 6 छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच करणार आहोत. छाती किती आपली इथे छाती इथे आहे आपली 30 इंच आणि 30चा आपण काय केला होता चौथा भाग केलेला तर किती आले होते आपले 7.5 प्लस 2 9.5 इंच आलेले. ठीक आहे. मग हे आपण इथून घेणार आहोत 9.5 इंच. ओके. 3 ते 6 हा भाग आपला किती येणार आहे 9.5 इंचाचा. त्यानंतर आपण काय करायचं आहे की कमरेचा चौथा प्लस 2 इंच करणार आहोत. तर आता कंबर किती होती आपली 21 इंच आणि आता ह्या 21 इंचाचा आपण चौथा भाग केला होता तर किती आलेले होते आपले 5.25 इंच आणि प्लस आपण केले 2 इंच, असे आपले किती आले तिथे 7.25 इंच आले. ठीक आहे. तर 2 ते 8 हे आपण किती घेणार आहोत अंतर 7.25 इंच. ही रेष अशी क्रॉसमध्ये जोडून घ्यायची. कंबर ही छातीपेक्षा कमी असल्यामुळे कमरेचा शेप हा तिरकाच येत असतो. त्यानंतर 2 ते 15 हे 3.5 इंच घ्यायचं आहे. 3.5 इंच हे यू पट्टीसाठी आहे, म्हणजे आपला ब्लाऊजचा शेप परफेक्ट बसेल. आणि इकडे घेणार आहोत आपण 2.5 इंच. 2 ते 15, 2 ते 15 हा भाग किती घेतला आपण 3.5 इंचाचा आणि 8 ते 16 हा भाग किती घेतला आपण 2.5 इंचाचा. ठीक आहे. आता इथे आल्यानंतर आपल्याला मुंढ्याचे शेप द्यायचे आहेत. तर मुंढ्याचे शेप देण्यासाठी हा पहिला जो शेप आहे अर्धा, हा जो पुढचा शेप आहे तो आहे 1 इंचावर घ्यायचा आहे आणि जो बॅकचा शेप आहे तो यापुढे अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हे असे शेप देऊन घ्यायचे. ओके. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे 1 ते 12 गळा रुंदी 1 ते 12 2.25 इंच, ही कॉमन असते सगळ्यांसाठी. आता आपल्याला किती सांगितलेलं आहे पुढचा गळा 6.5 इंच, तर आपण इथे घेत आहोत 6.5 प्लस अर्धा 6.5 प्लस अर्धा 7 इंच. हा आपण घेतला आहे 7 इंचाचा. हा आहे आपला पुढचा गळा. 1 ते 13 आपण घेत आहोत पुढचा गळा प्लस अर्धा इंच. ठीक आहे. त्यानंतर घेतोय आपण मागचा गळा. मागचा गळा आहे 9.5, 9.5 प्लस अर्धा 10 इंच. ओके. मग हा आलाय आपला पाठीमागचा गळा आणि हा आलाय आपला पुढचा गळा. जेव्हा आपण पेपर कटिंग करू किंवा मग आपण फॅब्रिक कटिंग करू त्यावेळेस आपल्याला दोन शेप बरोबर देता येतील, पण आता फळ्याला इथे पाटपोट नसल्यामुळे आपण एकाच ठिकाणी दोन्ही पण शेप देत आहोत. तर तुम्ही हे लक्षात घ्या आणि याचा नक्की तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला नक्की येऊन जाईल हे.
आज आपण शिकलो की मापं कशी घ्यायची, टेप कसा यूज करायचा, आणखीन डायग्रॅम कसे काढायचे, चौथा भाग कसा काढायचा, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये शिकलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आणि त्यातही आमच्या काही जर चुका झाल्या असतील तर त्या कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये ते करेक्शन करून घेऊ. आणि उद्या आपण शिकणार आहोत पेपर कटिंग, तो उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. चला तर मग उद्या भेटूयात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.